क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याण्णवी जयंती दापोडी येथील त्रिरत्न हॉलमध्ये मुव्हमेंट एकवीसच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी G S T superintendent Shyam Bhagwatkar, skin specialist doctor Rohini Gaikwad, Khadigram उद्योग निवृत्त अधिकारी मिलिंद वाकोडे, डॉक्टर वैशाली जगताप आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. जाणून घेऊ कार्यक्रमाच्या निमित्त आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी दत्ता सूर्यवंशी आहेत.
मुव्हमेंट ट्वेंटी वनच्या वतीनं आज या ठिकाणी या दापोडी भागामध्ये आज आपण सावित्रीमाई फुले जयंतीचे अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्याबद्दल आपण काय सांगाल ये- येणाऱ्या पुढच्या पिढीला?
अ, जसं की आपल्याला माहीत आहे, सावित्रीबाई फुलेंचा जो जन्मदिवस आहे हा सर्व देशभर साजरा केला जातो, पण त्यांना जो योग्य मान मिळायला पाहिजे हा शासनाने अजूनपर्यंत दिलेला नाही. कारण त्यांनी अ, जे त्यांचे योगदान आहे शिक्षणामध्ये, अ, स्त्रियांच्या शिक्षणामध्ये, स्त्री उद्धारांमध्ये, तर त्याचा योग्य जर त्यांचा सन्मान द्यायचा असेल तर त्यांचा हा राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून हा दिवस साजरा व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
अ, मॅडम, या ठिकाणी आपण पाहतोय की साधारणतः अ, वेगळ्या दृष्टिकोनातून हे कार्यक्रम होत असतात, परंतु एक डॉक्टरची टीम या ठिकाणी येते आणि ते डॉक्टरची टीम एवढा सुंदर आणि अतिशय महत्त्वपूर्ण कार्य समाजाला एक देणं लागतं म्हणून करतायत, तर त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आज तीन जानेवारी सावित्रीमाई फुलेंचा जो जन्मदिवस आहे, आज आपल्या आपण सर्वांनी सावित्रीमाईंचं योगदान शिक्षणासाठी किती अमूल्य आहे. अठरा शाळा माच मागच्या दशकात काढणारी हे जे दाम्पत्य आहे, एवढी जे शिक्षणासाठी योगदान कोणाचंच नाही आहे. आणि नुसतं शिक्षण स्त्रियांचं आणि वंचितांचं शिक्षण ह्याच्याबरोबर त्यांनी जे प्रौढ शिक्षण ही जी कन्सेप्ट ही त्यांनी सुरू केलेली आहे, किंवा पॅरेंट टीचर किंवा जी शिक्षक आणि पालक ह्यांची जी मीटिंग, ह्यांचे जो संवाद होणं, हे सुद्धा ह्या ज्या गोष्टी ह्या सगळ्या सावित्रीमाईंची देण आहे. आणि त्यामुळेच आपण तीन जानेवारी हा राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा केला पाहिजे असं मुव्हमेंट ट्वेंटी वनतर्फे आम्ही सांगू इच्छितो. आणि हा कार्यक्रम आगळा वेगळा याच्यासाठी आहे, ह्याच्यामध्ये जो माणूस, जी पण व्यक्ती इथे येऊन म्हणजे उपस्थित आहे त्याचा प्रत्येकाचा सहभाग या कार्यक्रमामध्ये आहे.
महिला वर्गांसाठी आपण काय संदेश द्याल? कारण काय या ठिकाणी महिलांची फार मोठी संख्या होती, परंतु याच्या पाठीमाग देखील अनेक महिला आहेत ज्या कामगार महिला आहेत, कामगार वर्गामध्ये काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या आपल्या बहुतेक महिला आहेत, त्यांच्याकरता आपण काय सांगाल मॅडम?
हो, नक्कीच. शिक्षणाचं महत्त्व आपण आजही बघतो. आता आपण इथं शहरात म्हणून जवळपास समान शिक्षण आहे, पण खेडेगावामध्ये शिक्षण महिलांसाठी तितकंसं उपलब्ध नाही आहे आणि हे हा संदेश खूप महत्त्वाचा आहे. दुसरा आपण संदेश याच्यामध्ये स्त्री भ्रूण हत्याबद्दल पण दिलेला आहे गाण्याच्या माध्यमातून. तर मा सांस्कृतिक कार्यक्रमातून जो आपण संदेश देऊ देतो तो जास्त स्ट्रॉंग असतो असं आम्हाला वाटतं. तर ह्याबद्दल म्हणजे ह्यासाठी आम्ही मुव्हमेंट ट्वेंटी वनतर्फे हा कार्यक्रम.
मला असंच वाटतं की सावित्रीमाईंचं कार्य जितकं त्यांना श्रेय दिलं पाहिजे तितकं ते दिलेलं गेलेलं नाही. म्हणजे की मानसिक गुलामगिरी नष्ट करणारं आणि स्वातंत्र्याचं स्वातंत्र्यपणे विचार करण्याची शक्ती देणारं जे शिक्षण आहे ते अजूनही भारतामध्ये खूप कमी मुलींना मिळतं किंवा तशी ताकद शिक्षकात, म्हणजे ज्या पद्धतीने सावित्रीमाईंनी शिक्षण दिलं त्या पद्धतीचं शिक्षण आपल्याला देण्यात येत नाही. त्या पद्धतीचा सायंटिफिक अप्रोच, त्या पद्धतीचा रॅशनल अप्रोच आपल्याकडं नाही. तर तो शिक्षणामध्ये इन्क्लूड करावा. आणि त्याच्यासाठी पहिली गोष्ट सावित्रीबाईंचे काव्यफुले, साव सावित्रीबाईंचे ग्रंथ, सावित्रीबाईंना खूप अजून डिटेलमध्ये शाळेमध्ये शिकवलं जावं. कारण शाळेमध्ये श अभ्यासक्रमात फक्त पहिली शाळा काढली, याच्या पलीकडे काहीच नाही आहे. तर ह्यांना सावित्रीबाई म्हणजे काय, सावित्रीबाई म्हणजे फक्त एक नाव नाही, पहिली मुलींची शिक्षिका नाही, तर त्या एक डायरेक्शन आहे, ते एक ऊर्जा आहे आणि त्या त्यांचा एक मार्ग आहे. तर तो मार्ग चांगल्या पद्धतीने शिकवावा असं मला वाटतं.
हा कार्यक्रम करत असताना आता बऱ्याच जणांनी सांगितलं की सावित्रीबाई फुलेविषयी जी कमतरता आहे ती कमतरता पूर्ण करण्याकरता आपल्या लिखाणाच्या माध्यमातून आपण समाजाला काय सांगाल?
नाही, लिखाणाच्या माध्यमातून तर आपण सांगतोच आहोत, सगळेच तुमचा पेपर आहे, तुम्ही स्वतः पत्रकार आहे, लिखाणाच्या माध्यमातून होतो. पण ज्या गोष्टी सांस्कृतिक रूपाने लोकांपर्यंत पोचतात त्याचा ठाव अगदी हृदयापर्यंत जातो. मला फक्त एकच म्हणायचं आहे की इथे आपण बघितलं पाहिजे, पुराणा पुराणामध्ये जी मिथकं सांगितली आहे आणि इतिहासात जी जी वास्तुता आहे त्याला स्वीकारायला पाहिजे. पुराणात सरस विद्येची देवी कोण, तर सरस्वती. पण इतिहासामध्ये जर तुम्ही बघितलं तर विद्ये विद्येची खरी देवी कोण, तर ती सावित्री आहे. म्हणजे पुराणातलं मिथक आपल्याला सोडायला पाहिजे, इतिहासातली वास्तुस्थिती आपण स्वीकारायला पाहिजे. आणि जोपर्यंत या संदर्भात माणसांची मेंटॅलिटी बदलत नाही, मला असं वाटत नाही की तोपर्यंत आपण सावित्रीमाईचा संदेश लोकांपर्यंत पोहोचू शकू. म्हणून आज विद्येची देवी तुम्ही कोणालाही म्हणा, तुमच्या आमच्या सगळ्या मनावर ठासल्या, विद्येची देवी कोण, तर सरस्वती, ज्याला आपण बघितलं नाही, जे पुराण आहे, जे मिथक आहे, जे काल्पनिक आहे, पण आपण इथे सत्याला विसरतो आहे. म्हणून सत्य लोकांपर्यंत ठसवणं नितांत गरजेचं आहे.
सर, आजही एकविसाव्या शतकामध्ये आजही महिलांवरती अन्याय अत्याचार होत आहेत, त्याच्या बाबतीत मुव्हमेंट ट्वेंटी वन काही करणार आहे का?
नक्कीच आम्ही प्रथम जागृती करणार आहोत आणि ही जागृती जसं तुम्ही बघितलं साम गाण्याच्या माध्यमातून, कलेच्या माध्यमातून आणि हे लोकांपर्यंत आमचा प्रोग जसं सम्राट आज घराघरात जातो तसंच आमचा प्रयत्न आहे की मुव्हमेंट ट्वेंटी वन प्रत्येक घरातला एक एक मनुष्य जर आमचा सदस्य झाला तर निश्चितच सामाजिक जाणीव आम्ही निर्माण करू आणि त्याच्याद्वारे सामाजिक विषमता दूर करायचा प्रयत्न करू.
मुव्हमेंटच्या वतीनं आणखीन तुम्ही काय करणार आहात?
ओके, नक्कीच. ॲक्च्युली हा कार्यक्रम जो आम्ही सादर केला याच्यामागे खूप लोकांची मेहनत आहे आणि सर्वप्रथम एक प्रेरणास्थान म्हणजे ऑफकोर्स सावित्रीमाई फुले, की सावित्रीमाई फुले जर शिकल्या नसत्या तर माझी आई शिकली नसती आणि माझी आई शिकली नसती तर आम्ही तिघे भाऊ, म्हणजे माझी मोठा भाऊ मेकॅनिकल इंजिनियर, दुसरा भाऊ सोल्जर इन आर्मी आणि मी मेकॅनिकल इंजिनियर, म्हणजे एक पिढी घडली नसती. तर हे प्रेरणास्थान आहे, ही प्रेरणा आम्हाला मिळते सावित्रीमाई फुलेंकडून, त्याच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही करू शकलो.
सर, अतिशय गीतं अतिशय सुंदर झाली, अतिशय मनमोहक झाली, इतकं की संपूर्ण समोर बसणारे रसिक हे डुलू लागले होते. काय याच्या पाठीमागचं रस आहे?
खूप छान, खूप म चांगले म गीतं रचली होती. ही गीतं ही आमची मुव्हमेंट ट्वेंटी वन ही आमच्या भारतभरचं मोठी संघटना आहे. ह्या संघटनेच्या ले कवींनी आणि जी संपूर्ण संपूर्ण जे संगीत आहे ते आपले मुव्हमेंट ट्वेंटी वनच्या माणसांनी रचलेलं आहे. हे स पूर्ण पूर्णपणे संगीत हे पाच तीस गाणं तुम्ही ऐकलं आहेत, ती गाणी तुम्हाला आमच्या डिग्निफाईड इंडिया ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला ऐकायला मिळतील.
सावित्रीबाईच्या नावाने हा जो पुरस्कार होतोय त्याबद्दल आपण पुढच्या महिला वर्गाला काय सांगाल?
सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनानिमित्त जो कार्यक्रम आयोजित केला आणि त्यामध्ये मला सन्मानित केलं, प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीनं तुमचे आभार मानते. सावित्रीबाई फुले यांचा तसं जर म्हटलं तर या समाजकार्यामध्ये खूप मोठा वाटा आहे आणि त्या जर नसत्या तर आम्ही नसतो. म्हणून मी असं म्हणेन की प्रत्येक घरामध्ये सावित्री घराघरात जन्माला आली पाहिजे आणि प्रत्येक मुलीनं सावित्रीबाईंसारखं शिक्षण घेतलं पाहिजे आणि समाजाचा उत्कर्ष केला पाहिजे. आजच्या कार्यक्रमामध्ये जर विशेष मला सांगायचं म्हटलं तर हा कार्यक्रम दुतर्फी झाला, म्हणजे प्रेक्षक आणि स्टेज असा हा कार्यक्रम होता आणि त्याच्यामध्ये प्रेक्षकांनाही कंटाळा आला नाही आणि जे स्टेजवर बसले होते त्यांनाही कंटाळा आला नाही. आणि जो प्रश्नमंजुषेचा जो कार्यक्रम झाला तो मला फार आवडला की त्या कार्यक्रमामध्ये की प्रेक्षकांमधून प्रश्न विचारले जात होते आणि ज्या पूर्वीच्या सावित्री आपण पुन्हा नव्याने उभ्या केल्या आणि त्यांना आपण प्रश्न विचारले आणि वेगवेगळे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं त्या सावित्रीच्या मनामध्ये काय होतं ते आजच्या सावित्रीनं या आपल्या सगळ्या समाजाला किंवा आज आपण जे सगळे जमलो होतो त्यांना दाखवलं. त्यामुळं मला हा कार्यक्रम निश्चितच खूप आवडला.
सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त दापोडी या भागामध्ये हा अतिशय भव्य दिव्य सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी झाला. व्हिडिओ जर्नलिस्ट यशवंत शिंदेसह दत्ता सूर्यवंशी.